सुद्धा समावेश करून देणार आहोत मोठमोठे शॉप जे आहेत त्या शॉपचा पण समावेश करून देणार आहोत आणि त्याच्या माध्यमातून ते नऊ मतदार किंवा मतदारांना काहीतरी विशिष्ट सूट डिक्लेअर करतात बॅनर्स ऐकू उमेदवार जे आहेत अर्ज त्यांना बॅनर्स लावण्यासाठी सहनुसार अडीच लाख त्यांच्या नुसार तर मग तो आता अर्ज त्यांचा दंड भरण्यात येईल का किंवा आधी पण आपण कार्यक्रम मान्य राज्य निवडणूक का आयोगाने काल दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीसला जाहीर केलेला आहे यामध्ये धुळे महानगरपालिका क्षेत्राचा सुद्धा समावेश आहे धुळे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने महानगरपालिका प्रशासनाने तयारी सुरू केलेली आहे निवडणुकीचे कार्यक्रम साधारणत अठरा डिसेंबरपासून सुरू होईल अठरा डिसेंबरला निवडणूक कार्यक्रमाची सूचना राजपत्रात प्रसिद्ध झाल्यानंतर नामनिर्देशन पत्र स्वीकारणे नामनिर्देशन पत्रांची नाम पत्रा छाननी नामनिर्देशित वैध उमेदवारांची यादी प्रसिद्ध करणे उमेदवारी मागे घेणे निवडणूक चिन्ह नेमून देणे याबाबत मान्य राज्य निवडणूक आयोगाने एक दिनांक हा कार्यक्रम घोषित केलेला आहे हा या दिनांकानुसार आणि या कार्यक्रमानुसार महानगरपालिका क्षेत्रातही निवडणूक सार्वत्रिक निवडणूक कार्यक्रम पार पाडला जाईल याबाबत प्रशासन दक्षता घेत आहे काल राज्य निवडणूक आयोगाचा निवडणूक कार्यक्रम घोषित झाल्यानंतर तात्काळ महानगरपालिकेने ह्या निवडणूक कामासाठी आवश्यक जे काही पथकं आणि कक्ष स्थापन करायचे असतात त्याबाबतची कार्यवाही सुरू केलेली आहे महानगरपालिका स्तरावर निवडणूक प्रक्रिया पार पाडण्यासाठी सहा निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांची नियुक्ती महानगरपालिकेने केलेली आहे त्यासोबत आचारसंहिता कक्षासाठी एक आचारसंहिता कक्ष प्रमुख म्हणून उपजिल्हाधिकारी दर्जाच्या अधिकाऱ्याची नियुक्ती महानगरपालिकेने केलेली आहे महानगरपालिका स्तरावर उमेदवारांना दैनंदिन जो खर्च सादर करायचा असतो त्या खर्चाच्या पडताळणीसाठी खर्च पडताळणी कक्ष स्थापन केलेला आहे आणि आमचे मुख्य लेखापरीक्षक हे त्या कक्षाचे प्रमुख आहेत त्याचबरोबर नागरिकांसाठी आणि उमेदवारांसाठी इलेक्शन संदर्भात इलेक्शनच्या नियमांसंदर्भात नामनिर्दर्शनपत्र दाखल करण्यासंदर्भात कुठलीही मदत आवश्यक असेल तर महानगरपालिकेने मदत कक्ष स्थापन केलेला आहे या मदत कक्षाची माहिती वृत्तपत्रांच्या माध्यमातून आणि महानगरपालिका संकेतस्थळाच्या माध्यमातून सगळ्यांना उपलब्ध करून देण्यात आलेली आहे त्याचबरोबर निवडणुकीमध्ये ज्या काही जाहिराती प्रसिद्ध केल्या जातात उमेदवारांकडून त्याबाबतची जाहिरात सहनियंत्रण सं समितीसुद्धा महानगरपालिकेने महानगरपालिका आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली स्थापन केलेली आहे याच्यापुढे महानगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भात ज्या ज्या कार्यवाही पार पाडायच्या आहेत त्याबाबतची कर्मचारी नि आहे आणि अधिकारी नि आहे जबाबदारी महानगरपालिकेने निश्चित केलेली आहे मतदान केंद्र निश्चित झाल्यानंतर मतदान केंद्र निहाय मतदार यादीसुद्धा सत्तावीस तारखेपर्यंत प्रसिद्ध होणार आहे एकंदरीतच मान्य राज्य निवडणूक आयोगांचे निर्देश प्राप्त झाल्यानंतर महानगरपालिकेने युद्ध पातळीवर महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणूक प्रक्रियेसाठीची तयारी सुरू केलेली आहे आणि महानगरपालिका प्रशासन अगदी यशस्वीरित्या ही निवडणूक पार पाडेल अशी मला खात्री आहे